नमस्कार मंडळी, मी सोमनाथ, तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मिरचीची भाजी. त्यासाठी आपण पूर्ण मिरची कट करून घेऊ. पूर्ण मिरची आपली कट झालेली आहे. गॅस चालू केला, कढई ठेवली, त्यामध्ये मी आता ऑइल ॲड करतो. ऑइल गरम झालेलं आहे आपलं. आता आपण याच्यात आता राई टाकू. राईने तडका मारला की आपण लगेच याच्यात आता जिरे टाकू. जिरे झालं, कढीपत्ता टाकू आपण याच्यात. कुटलेली लसूण, अद्रक याला मिक्स करून घेऊ. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं चिमूटभर आपण आता याच्यात हिंग टाकू. हिंग झाला, आपण मिरची टाकू आपण याच्यात. मिरचीला आपण मिक्स करून घेऊ चांगली. अद्रक, लसूण, जिरे, राई, कढीपत्ता सर्व व्यवस्थित लागायला पाहिजे. आता आपण याच्यात हळद पावडर, नमक आणि यांना मिक्स करून घेतो आपण. आता चांगलं पूर्ण मसाला लागायला पाहिजे असं मिक्स करायचं. आता आपण याच्यात शेंगदाणा कूट टाकून घेऊ पूर्ण. आपण आता मिक्स करून घेऊ. मिक्स झालेलं आहे आपलं. आपण याच्यात आता एक ग्लास पाणी ॲड करू. आपण याला पण मिक्स करून घेऊ आपण. पाच मिनटं शिजू द्यायचं, परत एक वेळेस चालवायचं, परत पाच मिनटं झाले की परत चालवायचं. शेंगदाणा कूट एक खाली लटकून जातं. आता आपली भाजी रेडी आहे. वरून थोडी कोथिंबीर टाकू आपण आता. रेसिपी तुम्हाला जर आवडली नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. असे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतील. चला मग बाय.